एका व्यक्तीजवळ पाच रुपये, दहा रुपये आणि वीस रुपयाच्या नोटा आहेत. त्यांची एकूण किंमत पंधराशे पंच्याहत्तर रुपये आहे. तसेच प्रत्येक प्रकारच्या नोटांची संख्या ही समान आहे, तर त्यांच्याजवळ एकूण नोटा किती किती आहेत? बरोबर. तर काय करायचं बघा, नोटांची संख्या तर समान आहे, बरोबर. तर डायरेक्ट एक्स वगैरे काय मानू नका. इथं पंधराशे पंच्याहत्तर रुपये त्याची किंमत झाली. छेदामध्ये नोटांची नाही का त्यांची बेरीज करा बरं. वीस दहा तीस झाले आणि पाच पस्तीस झाले. पस्तीसने डिवाईड करा. पस्तीसने जर डिवाईड जर केलं तर त्याच्या मग काय करा, सातने दोन्हीला भाग जातो, सातने डि डिवाईड करा. सात दोन्ही चौदा, पंधरा दोन चौदा, एक राहिला, सतरा झाली संख्या. तर सात दोन्ही किती? चौदा. खाली किती राहिले रे? तीन. वरून घेतले पाच, संख्या पस्तीस. साता पाचा किती? पस्तीस. छेदामध्ये सातने भाग द्या, साता पाचा किती रे? पस्तीस. आता दोनशे पंचवीसला पाचने भाग द्या, काय होणार आहे? पाच चौक किती रे? वीस. खाली राहिले दोन, पाचा पाचा पंचवीस. काय झालं रे? प्रत्येक नोट ही किती असणार आहे? पंचेचाळीस क्वांटिटी असणार आहे, बरोबर. तर आपल्याला त्यांनी विचारले तर त्यांच्याजवळ एकूण किती नोटा आहेत? तर एक प्रकारची नोट किती इथे? पाचच्या नोटा पंचेचाळीस, दहाच्या नोटा पंचेचाळीस, वीसच्या नोटा पंचेचाळीस असणार आहेत. एकूण तीनने मल्टिप्लाय करतो मी, एकूण काढायचं आपल्याला. बघा, तीन पाच पंधराशेला पाचाचा हातचाला एक, तीन चौक बारा, हातचाला एक किती रे? तेरा. एकूण नोटा किती असणार आहेत रे त्या ठिकाणी? एकशे पस्तीस. ऑप्शन क्रमांक किती? तीन.